ही आमची अन्वी आणि आई तिकडे देवाची पूजा करते. आज गुरुवार आहे. ओवी जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा, श्री स्वामी समर्थ. हे बघ अन्वी, श्री स्वामी समर्थ, जय जय बाप्पा. काही आमची अन्वी टीव्ही बघते, तिला गाणी आवडतात. आता गणपती बाप्पाची गाणी आवडतात तिला खूपच. अन्वी हाय कर, हाय. बघा आज पहिला गुरुवार आहे, तर आई आता गुरुवारचं मांडते आणि इथं स्वामी समर्थांचं पण हे केलेलं आहे. आता थोड्या वेळाने आम्ही छान अशी लाईट लावणार आहोत तिथली. आणि आई गुरुवारची, मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे आता तयारी करते. अन्वी इकडे बा, बघू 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 काय करते. हा इकडे बा,
आता याची मुरत पाडायची.
अय अन्वी इकडे बा, इकडे बा. अन्वी, अन्वी,
हे बघा, आमच्या बाबांनी चेन तयार केलेली आहे.
अन्वीचा काय टीव्ही बघायचा कार्यक्रम चाललाय. अन्वी तयारी चालू आहे, मुकुट लावलाय, आता साडी पण हे करायची आहे, नेसवायची आहे.
अगं पानं सगळी आत घेतली.
पाणी आताच गेली.
हे कुठे ठेवणार पाण्याची?
काय करते ए अन्वी? अन्वी होय, हे बघ काय, बघ काय, जय जय बाप्पा करतेस. जय अन्वी इकडे बघ, इकडे बघ.
ते खाली ठेवायचं असतं. ते मोठं झालं, असं नाही करायचं असतं. असं आडवं आडवं करायचं.
मोठंच पाहिजे ना. असं असं आहे. पंखा बंद करा ना.
बाई पंखा बंद कर.
अन्वी इकडे बघ, इकडे बघ.
आ
ऐ ए आगाव.
कुठे जाऊया, कुठे जाऊया, कुठे जाऊया, कुठे जाऊया? पंखा लाव बाई.
अन्वी, अन्वी,
ए अनु, अय बूम कशी करते?
अन्वी,
बूम. ए बाई, ताक घेऊन ये ना ताक. आलं आलं. ए अनु, ए ओय.
अनु, अनु.
हे आता काय म्हणजे पूजा करते.
हात जोडा, हात जोडा. जय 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 करा, जय जय करा, जय जय करा, जय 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 जय.
हे बघा, हा पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष मधला, म्हणजे माझ्या आईकडचं आहे. आणि हे स्वामी आहेत आपले. आणि त्यांना वटवृक्षाचं झाड हे केलेलं आहे लाइटिंगनी. जय जय बाप्पा. अगरबत्ती लागेल.
हात जोडा, हात जोडा, हात जोडा.
हात जोडा, जय जय बाप्पा करा बाय.
आणि हात जोड, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा. बाय हात जोडा, हात जोड अन्वी,
अच्छा, पाय ना, पाय पडा.
हात जोड, हात जोडा.
आज आम्ही उपवासाच्या जेवणासाठी भात केलेला आहे. इथे वालाची भाजी आहे, कांदा भजी आहे, कांदा भजी केलेली आहे. आता वरण केलेलं आहे, मेथीची भाजी केलेली आहे आणि इथे चपात्या केल्या आहेत आणि इथे नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे, श्रीखंड सुद्धा आहे.
तुझे आई करून
नैवेद्याचं ताट भरून ठेवलेलं आहे. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय कर.